लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओझर या ठिकाणी मंगळवारी आठवडे बाजार भरत असतो. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना बाजार करू दुकानं थाटतात, त्यामुळे वाहतुकीसाठी रस्ता हा अपुरा पडू लागलाय. खेड्यापाड्यातून आठवडे बाजारासाठी येणाऱ्यांच्या गर्दीत दिवसेंदिवस भर पडत चालली आहे. समोरासमोरून मोठी वाहने आले की हमखास वाहतुकीची कोंडी या ठिकाणी नित्याचीच झालेली आहे. याच मार्गावर दोन शाळा, मार्केट कमिटी, सायखेड्याकडे जाणारा मार्ग, तलाठी आणि मंडळ कार्यालय असल्यामुळे कर्मचाऱ्यांसह विद्यार्थ्यांची, नागरिकांची या परिसरात सतत वर्दळ असते. तर या आठवडे बाजाराच्या दिवशी राजे छत्रपती चौक ते गावात जाण्याचा प्रवास अक्षरशः जीवघेणा ठरतोय. शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी, बाजार करू, एस टी बसेस, खासगी वाहने, दुचाकी आणि चारचाकी वाहने या सर्वांमुळे रस्त्यांवर प्रचंड गर्दी होतीये. या रस्त्यावरील दुकानांसमोर उभे राहणारी वाहने यामुळे वाहतुकीला रस्ता हा अपुरा पडतोय. बाजाराला येणारे ग्राहक, वृद्ध महिला, शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी या सर्वांनाच या वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागत आहे. ही वाहतूक कोंडी टाळण्यासाठी नगर परिषद आणि प्रशासनानं पुढाकार घेण्याची गरज असल्याची मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे.
ओझर आठवडे बाजार मंगळवारच्या दिवशी ओझर नगर परिषदेने बाजार भरताना जे शेतकरी किंवा बाजार करणारे जे लोक येतात त्यांचं नियोजन केलं पाहिजे. कारण नसताना जर समजा हायवे रोडला लोक बाजाराचं दुकान लावतात आणि येता जाता ट्रॉफिकला खूप येणा जरा त्रास होतो. उद्या एखाद्या गाडीचा जर समजा ब्रेक फेल झाला आणि नाही त्याचा ब्रेक लागला तर कमी जास्त झालं तर याला जबाबदार कोण? त्याच्यासाठी ओझर नगर परिषदेने याची दखल घेऊन आणि या लोकांची व्यवस्थित पद्धतीने यात्रा मैदान या ठिकाणी बाजार बसण्याची सुविधा करून द्यावी ही नागरिकांच्या वतीने कळकळीची विनंती. म्हणून या ठिकाणी मी एक सामान्य सामान्य रिक्षावाला म्हणून या ठिकाणी मी एक मुलाखत देतो की आम्ही भरपूर वेळेस लोकांना सांगून सांगून वैतागलो, कोणी ऐकत नाही. म्हणून या ठिकाणी ओझर नगर परिषदेची दखल घेऊन त्यांना विनंती करतो की या लोकांची काहीतरी सोय लागून द्यावी.
Azhar Kadri, Nashik news, Ozar.